सुभाष मुर्लेवार. मी इयत्ता 10वीची विद्यार्थिनी. मी तुमच्यासमोर स्वातंत्र्य दिनानिमित्त थोडक्यात बोलणार आहे. अनेक स्वातंत्र्यवीरांनी झेलल्या घोड्या निधड्या छातीवर, अनेक स्वातंत्र्यवीरांनी झेलल्या घोड्या निधड्या छातीवर, म्हणून आपण स्वाभिमानाने उभे आहोत या भारत देशाच्या मातीवर, या भारत देशाच्या मातीवर. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठांवरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित सर्व देशबांधवांनो, सर्वांना माझा जय भीम. आज सर्वजण अत्यंत महत्त्वाचा आणि अभिमानाच्या दिवशी एकत्र जमलो आहोत. आजचा दिवस केवळ एकत्र जमलो आहोत. आज 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनाचा पवित्र दिवस. 1947 साली अनेक वर्षाच्या गुलामगिरीनंतर स्वतःचा स्वातंत्र्य श्वास घेण्यास मोकळा झाला आहे. स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही, तर लाखो स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानातून मिळाला आहे. ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, शूरवीर भारतीय फक्त देशासाठी लढले, शूरवीर भारतीय फक्त देशासाठी लढले. महात्मा गांधी अहिंसेचे शस्त्र, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे शौर्य, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचे बलिदान, राणी लक्ष्मीबाईंचे पराक्रम यांच्यासारख्या असंख्य वीर वीरांगनांनी आपल्यासाठी लढा दिला. आजचा दिवस केवळ झेंडा फडकवण्याचा नव्हे, तर त्यांच्या स्मृतीला अभिवादन करण्याचा आहे. त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी आपण नक्कीच काहीतरी चांगलं करण्याचं आहे. देशासाठी शिक्षण घेऊ, चांगले नागरिक बनू आणि भारत मातेला विकसित देश बनवू. विविधता एकता आहे आमची शान, विविधता एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे माझा भारत देश महान, म्हणूनच आहे माझा भारत देश महान. एवढे बोलून मी माझे दोन शब्द इथेच संपविते. जय हिंद, जय भारत, जय भीम.